नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर रावराणे. Ayurvedshastra ह्या यूट्यूब चॅनलवर आपले सगळ्यांचे खूप खूप स्वागत. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक amlapitta आणि उदावर्त असलेल्या एका आजाराने ग्रस्त अशा एका तरुणाची आपण केस स्टडी पाहणार आहोत. साधारणपणे एक तीन महिन्यापूर्वी हा रुग्ण आमच्या दवाखान्यामध्ये आला होता आणि जवळपास आमच्या दवाखान्यामध्ये येण्याआधी एक पाच सहा वर्षापासून त्याला गॅस्ट्रायटिसचा त्रास होता. पोटामध्ये सूज होती आणि त्याला एच पायलोरीचं इन्फेक्शन झालं होतं आणि सूज असल्यामुळे त्याला बरीचशी लक्षणं ही बरेच दिवसापासून होत होती. त्याच्यामध्ये पोटामध्ये जळजळ करणं, काही खाल्ल्यावर उलट्या होणं, छातीमध्ये आणि वरच्या साईडने आपल्या गळ्याच्या दिशेने गच्च झाल्यासारखं वाटणं, चक्कर येणं, भीती वाटणं, अशी बरीचशी लक्षणं त्याला होती. आपल्याकडे आल्यानंतर हळूहळू त्याची जी लक्षणं आहेत ती सगळी कमी कमी होत गेली. तर आपण त्या रुग्णाकडूनच ऐकूया की कशा पद्धतीने त्याला लक्षणं होती, किती प्रमाणामध्ये होती आणि कसा त्याला आराम जो आहे तो पडत गेला. आपण त्याच्याकडूनच ऐकूया.
नमस्कार, मी संदीप चितलकर, वाशी नवी मुंबईमध्ये राहतो. मला पाच सहा वर्षापासून गॅस्ट्रोचा प्रॉब्लेम होता. म्हणजे उलटी येणं, पोटात दुखणं, छातीत गच्च गच्च होणं, धडधडल्यासारखं होणं, भीती वाटणं, डोकं दुखणे, चक्कर येणं, हे सगळं पाच सहा वर्षापासून चालू होतं. त्याच्यामध्ये मी खूप ट्रीटमेंट केल्या, आयुर्वेदिक केल्या आणि ऑपरेशन पण माझं झालं त्याच्यावरती, पण काहीच फरक नाही पडला. त्याच्यानंतर मला यूट्यूबवरती डॉक्टर रावराणे यांचा व्हिडिओ मी बघितला, त्यानुसार मी त्यांच्याकडे आलो. आल्यानंतर मी ते त्यांच्याकडे ट्रीटमेंट चालू केली. ट्रीटमेंट चालू केली आणि साधारण एक एक पंधरा वीस दिवसामध्ये मला आराम पडणं चालू झालं आणि आता मला हे ट्रीटमेंट करून तीन महिने झाले. तीन महिन्यामध्ये पूर्णपणे म्हणजे नव्वद टक्के आराम पडल्यासारखं आणि खूप खूप चांगलं आहे.
आयुर्वेदिक ट्रीटमेंटबद्दल काय सांगू शकशील? काय लोकांना काय सांगू शकशील?
आयुर्वेदिक ट्रीटमेंट म्हणजे खूपच चांगली आहे. म्हणजे जे आपण इंग्लिश गोळ्या औषधं घेतो त्यांनी खूप त्रास व्हायचा आणि हे आयुर्वेदिक ट्रीटमेंट चालू केल्यापासून एकदम आराम पडल्यासारखं झालं आहे. काही शरीराला काही त्रास होत नाही आहे आणि या ट्रीटमेंट मला पाच सहा वर्षात जो आराम नाही भेटला कुठल्या डॉक्टरकडे, तो मला या या आयुर्वेदिक ट्रीटमेंटमध्ये भेटला.
धन्यवाद. Thank you. बस बस एवढं.